बोला.
अ, सर, आपलं आता नवीन बांधकाम चालू आहे, तर अ, जिथे क्वार्टर्स होते तिथे आपण सगळं ओ पी डी आणि I P D केलेलं आहे, म्हणजे रुग्णांना ॲडमिशन पण आहे आणि सगळ्या सुविधा आपण तिथेच दिलेल्या आहेत क्वार्टर्समध्ये. आपल्या इथे आता रोजची ओ पी डी शंभर ते दीडशेच्या ह्याच्यामध्ये होते, सगळ्या सुविधा आहेत. नॉर्मल डिलिव्हरीज पण आपण करतो, लेबर रूम पण तयार केलेला आहे.
पोस्टमॉर्टम?
पोस्टमॉर्टम पण आहे सर.
डॉक्टर उपलब्ध आहे का?
हो सर, पोस्टमॉर्टम आहे सर. डॉक्टरांचं तीन आपल्याकडे ना परमनंट पो पद जे आहे ते तीन आहेत आणि त्याच्यापैकी दोन जे मेडिकल ऑफिसर्स आहेत तर ते मागच्या ऑक्टोबर महिन्यापासून एक डॉक्टर ॲब्सकॉन्ड आहेत, म्हणजे ते गैरहजर आहेत आणि दुसरे डॉक्टर पण गैरहजर आहेत, आता दोन महिने झाले.
मला सांगा आता मंचरचा दर्जा कोणता आहे, आपला दर्जा कोणता आहे?
काय?
मंचरला जे आहे उपजिल्हा,
हां सर, तिथे एस डी एच मंचर आहे ते.
नाही नाही, मंचरची जो जिल्हा रुग्णालय आहे ते आपल्यापेक्षा मोठं आहे का?
हो सर. हो सर, उपजिल्हा रुग्णालय आहे ते, शंभर बेडचं हॉस्पिटल आहे आणि आपलं जे आहे ग्रामीण रुग्णालय ते तीस बेडचं हॉस्पिटलचं असतं.
मला सांगा, आपण जे रेफर करतो तिथं ॲडमिट होतात का लोक?
हां, ते स्पेशलिस्ट असतात तिथे सर्व.
आपल्या जुन्नर तालुक्यातील लोक, कारण मी ते एक बैठक लावणार आहे आता पुढच्या महिन्यात. मला असं ऐकायला आले का ते बिलकुल सुद्धा आपल्या भागातील लोक ॲडमिट करून घेत नाहीत, सगळ्यांची तक्रार आहे. मी लावतो ना, मी काय करणार आता, हे सगळे तुमचे अधिकारी आहेत ना पुण्याचे, सगळे बोलवतो आणि झाडाझडती करतो ना मंचरची. तुम्हाला माहिती आहे का, हे जे मंचर जे आहे ना, खेड मंचर, खेड आंबेगाव जुन्नर तीन डिव्हिजनला मिळून दिलेला तो हॉस्पिटल आहे आणि आपण लोकच तिथं डिलिव्हरीला घेत नाही, ते लगेच सांगतो की पुढे जा पुढे जा. मला दोन दोन वाजता फोन, एक एक वाजता फोन, बारा बारा वाजता फोन, काय चाललंय हे सगळं? तुम्ही अंडर त्यांच्याशी बोलून घ्या. मी आल्यानंतर ही बैठक घेणार आहे. मला याचा खूप मनस्ताप झाला आहे. म्हणजे परवानगी आमच्या तीन तालुक्याच्या नावाने आणि आंबेगाव तालुक्याची तिथं मन मुजोरी, असं कसं चालणार? रुग्णांना काय असे काही म्हणजे स्पेसिफिक काय असं आहे का की बाबा आंबेगावचे पेशंट तिथं घेणार फक्त? आणि हे तक्रारी तुमच्याकडे येत नाही, आमच्याकडे येतात.
बरोबर आहे
आणि रेकॉर्ड चेक करा, रेकॉर्ड तर कुठे जाणार नाही, केस पेपर तर असतो, रेकॉर्ड असतात, फाईल असतात. माझ्या माहितीप्रमाणे अतिशय नगण्य पद्धतीची आतापर्यंतची भूमिका जुन्नरच्या बाबतीमध्ये पार्सलिटी झालेली त्यांची.
सर. आम्ही पण पाठपुरावा करतो. जेव्हा आपण पेशंट रेफर करतो ना, तर संध्याकाळी परत सिस्टर आणि आम्ही कॉल करतो, त्यांचा नंबर असतो ना, की पेशंटचं काय झालं, डिलिव्हरी झाली किंवा काय झालं, तर ते सांगतात की पुढे पाठवलेलं आहे वाय सी एमला, मंचरवरून ते पुढे पाठवतात.
अहो, एक जुन्नरचा पेशंट ॲडमिट करून घेत नाही एक.
म्हणजे आम्ही पण पाठपुरावा करून आम्हाला पण ती माहिती आहे सर.
किती धक्कादायक आहे सगळ्या गोष्टी.
मंचर.
आपल्याकडे भूलतज्ञ किती आहे?
काय सर?
भूलतज्ञ
भूलतज्ञ नाही आहे सर आपल्याकडे. आता ओ टी बंद आहे आपली.
बंद आहे.
हां, कारण आता नवीन इमारत, नवीन न जुन्नरला आहे सर.
जुन्नरला? जुन्नर जुन्नर जुन्नरचा कोण आहे?
जुन्नरच्या मॅडमला बरं नाही आहे म्हणून त्या आल्या नाहीत. त्यांनी मेसेज, एम एस मॅडम जे त्यांनी जस्ट मला मेसेज केला आहे.
मग डॉक्टरला बरं नाही आहे. बोला आता काय करायचं?
कोणी आलं आहे का?
तुम्ही मागच्या पाच वर्षाचा मला मंचरचा अहवाल पाहिजे, तो मागून घ्या.
मंचरच्या सरांना सांगते.
हा, मागणी करा की जुन्नर तालुक्यामधले किती पेशंट पाच वर्षामध्ये आपल्याकडं आपण ॲडमिट करून घेतले.
मंचरच्या सरांना.
तशी मी एक बैठक लावणारच आहे आल्यानंतर.